पोलीस यंत्रणा अधिक स्मार्ट होण्यासाठी पालकमंत्री या नात्याने राज्यातून मोठ्या निधीची तरतूद करण्यात येत असून सागरी किनारे लाभलेल्या रायगडमधील जनतेच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री uday samant यांनी पेण तालुक्यातील दादर सागरी पोलीस ठाणे नूतन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी केले. यावेळी आमदार रवींद्र पाटील, विशेष पोलीस महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, पोलीस निरीक्षक नागेश कदम, अधीक्षक अभियंता अनिता परदेशी, प्रांत प्रवीण पवार, युवा नेते वैकुंठ पाटील, जगदीश ठाकूर, कमलाकर पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते.
हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून.
vista news मराठीसाठी पेण प्रतिनिधी प्रशांत पोद्दार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.